केंद्रातर्फे एक भेटवस्तू दिली. आपलं पुढील आयुष्य, उज्ज्वल भविष्य आणि संपूर्ण कुटुंबाचं भविष्य निश्चितपणे चांगल्या पद्धतीने यशस्वीतेचं जावो, आपण सुखी आणि समृद्ध कायमस्वरूपी राहो. काल जसा अठ्ठावन्नावा वाढदिवस साजरा केला तसा एकशे एकवा वाढदिवस सुद्धा साजरा करायची संधी आम्हाला ईश्वराने देवो अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आणि जरी तुम्ही माझ्यापेक्षा खूप मोठे असलात, मी जरी तुमचा मुख्याध्यापक असलो तरी तुमच्या मुलांप्रमाणेच आहे आणि तुमच्यामुळेच मी ते पद घेतलं, तर कायमस्वरूपी तुमच्या कुटुंबाचे एक आम्ही सदस्य आहोत असं गृहीत धरून जरी शिक्षण क्षेत्रातून बाहेर गेलात तरी सामाजिकदृष्ट्या किंवा एक फॅमिली फ्रेंड म्हणून आपण सर्वांनी एकत्रित काम करूया. कारण ही शाळा ती शाळा सेवानिवृत्ती या गोष्टी होतच असतात, पण एक मित्रपरिवार कायमस्वरूपी ठेवणं आज आजच्या काळाची खूप मोठी गरज आहे. कारण जिथं कुटुंब अस्ताव्यस्त व्हायला लागलेत, पती पत्नी असेल, मुलं असेल, यांच्यामध्ये नातं सुद्धा नीट टिकत नाहीये किंवा वादाचं वेगवेगळ्या तणावाचं झालंय थोडक्यात. अशा परिस्थितीमध्ये मित्र परिवाराचं नातं जपणं ही एक मोठी सामाजिक बांधिलकी आहे आणि त्यात ह्या जोशी मॅडम कायम करतात. शेळके सरांनी आपल्याला सांगितलं की त्या हे नातं कायम जपतात, म्हणून आम्ही सुद्धा त्या कुटुंबाचे एक सदस्य आहोत. आपण अशाच प्रकारे आमच्यावरही प्रेम करत राहा, आम्ही तुमच्यावर एकशे एक वाढदिवस साजरा करेपर्यंत जोशी सर तेव्हा तुमचा कितवा येईल, एकशे दहावा. आम्ही निश्चितपणे तुमच्या सोबत राहू. मी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. उशीर खूप झालाय आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.